इंद्रिय दमन होण्यासाठी पहिलं जर काय काम असेल तर आपलं आसन स्थिर असावं लागतं. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी एके ठिकाणी म्हणले, घालोनी आसन करी एकाग्र मन. बरं, मनही एकदम स्थिर होत नाही. आणि मनुष्याचं होतं कसं, मन स्थिर होत नाही म्हणलं की तो म्हणतो आज राहू द्या, आणि तो आसनावर उठतो. आणि शास्त्र असं आहे, तुम्ही एकदा मनाला उद्या म्हणलं की ते मन आयुष्यात कधी त्याचा उद्या संपत नाही. त्या मनाला सांगावं लागतंय, मन जाना तो जाना दे, मत हलना शरीर, असं कबीर महाराज म्हणतात. मनाला जाऊ द्या, पण त्याचा आवाज ऐकल्यावर देहभान विसरली, अंग पुसायचं आहे, वस्त्र परिधान करायची विसरली. आणि तसं येऊन तिनं दरवाजा उघडला. भगवान एक नाही दोन नाही, ती पुढं भगवान मागं. सोप्यात गेल्यावर भगवंताला आसन घातलं, भगवान बसले. तिने विचार केला, बरेच दिवसानंतर भगवान आला, त्याला काहीतरी द्यायला पाहिजे. तो आधी 4 दिवसापूर्वी एका भक्तानं त्याला केळाचा घड दिला होता, तो होता कच्चा, म्हणून तिनं शिंकाळ्यावर ठेवला होता स्वयंपाकघरात आतल्या खोलीत. तो सकाळीच तिनं बघितलेला, तो पिकला होता. म्हणून त्या अवस्थेत ती गेली स्वयंपाकघरात, तो घड काढून आणला, भगवंताच्या समोर मांडी घालून बसला. तिने विचार केला, भगवंताला त्रास का द्या, म्हणून तिने काय करावं, केळाचा घड म्हणजे एक एक केळ काढावं, सोलावं. आणि हेतू काय, भगवंताचा शेष प्रसाद आपल्याला मिळावा म्हणून गर त्याला द्यावा, साल आपण खावी, हा हेतू. पण देहभान विसरलेली, ते झालं उलट, साल देते त्याला आणि गर खाते आपण. असं दोघांनी निम्मा घड रिचवला आणि एवढ्यात विदुर आला. त्यानं बघितल्यावर विचार करायचं का डोकं बिकं फिरलं का काय, म्हणून त्यानं हाक मारली. हाक मारल्यावर ही देहभानावर आली आणि लज्जा मानून पळून गेली. विदुरानं हात जोडले, म्हणले प्रभू वेडी आहे, तिला काही कळलं नाही, उलट काम करते. ते म्हणले तू येऊन मध्ये घोळ केलायस.
अरे तिची तू अवस्था बघितलीस काय? ती देहावर नव्हतीच. देहावरती नचये काही केल्या जैसी, कोटील कवण न आली कोटे भान न हेच दिसी. अशी अवस्था तिची झाली असताना तू तिला जाणीवेत आणलंस ना. आणि मला घरापेक्षा साल फार प्रिय होती, कारण त्याच्यात तिचं प्रेम होतं निष्काम. ते मन कधी स्थिर झालं? कथा कशासाठी आहे? मन स्थिरतेसाठी. तिचं मन अखंड चिंतनानं स्थिर झालं होतं, ती कुठे गेलेली नव्हती. म्हणून भगवान म्हणतात तुझं मन मला दे, बाकी काही देऊ नको. म्हणून कबीर महाराज म्हणतात मनाला जायचं ना जाऊ दे, कुठं जाईल, आज ना उद्या ती जागेवर येते. पण देह न हलवताना स्थिर स्मरण करायचं म्हणजे ते येते. पण काय करायचं आहे? इंद्रिय दमन कैसे करू, ही साईच्या साई इंद्रिय ताब्यात आणता येतात, इतकं सोपं नाही आहे. 6व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत, हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयधरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारकचे, एवढे आहेत. आता याच्यावर ताबा मिळवणं सोपं आहे, पण ताबा मिळवता येतो केव्हा? या इंद्रियांना छंद लावला तो. म्हणून अद्वय भजने अखंड स्मरणे वाजव करताली एका जनार्दनी मुक्ती होय तात्काळी. नाथ का म्हणले? इंद्रियांना सवय लावणं तुमच्या हातात आहे. टाळी का वाजवायची? टाळीत नाद आहे. हजारो वर्षापासनं साधू संत टाळी वाजवायला शिकवतात का नाही? आम्हाला येते का वाजवायला? बघा विचार करून. मुंबईत क्लब आहेत, मी जाऊन आलोय तिथं, मला बोलवलं होतं म्हणून. टाळी वाजवण्याचे क्लब आहेत, महिन्याला फक्त 1,500 रुपये फी आहे. मला बोलल्यावर मी सांगताना आमच्याकडे या म्हणलं, रोज टाळी वाजवायला फुकट शिकवतो. अरे भगवंताचे गुणानुवाद गात असताना टाळी आनंदानं आतनच बाहेर येते, कारण भगवंताचं नामच असं आहे. मग ज्या वेळेला नामाशी समरस होताना टाळी वाजती, त्या अंतरंगामध्ये ॲक्युपंक्चर आपोआप होतंय विज्ञान डॉक्टरी शास्त्राप्रमाणे. मग त्यामुळे अंतरंगातली इंद्रिय स्थिर होतील का नाही? पण आम्हाला टाळी वाजव म्हणलं की दृष्टांत सांगतो. सांप्रदायिक कीर्तन असलं की मध्ये मध्ये विठ्ठल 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 म्हणायची पद्धत असते. कीर्तनकाराला पुढचं आठवत नाही म्हणून नव्हे, भगवंताला नाम प्रिय आहे म्हणून.